नमस्ते मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये. तर आज आपण एक नवीन पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजेच डुबुकवड्या. याला डुबुकवड्या किंवा बेसनवडी असेही म्हटले जाते. हा पदार्थ माझ्या घरात खूप आवडीने खाल्ला जातो, म्हणूनच मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता थेट रेसिपीला सुरुवात करूयात. डुबुकवडी बनवण्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे असे मध्ये चीर देऊन घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, चार पाच लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडं अद्रक घेतलेलं आहे. एक चमचा धने आहेत, एक चमचा शेंगदाणे आहेत, एक चमचा चण्याची डाळ आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदे असे मी गॅसवर ठेवून व्यवस्थित सर्व साईडून भाजून घेणार आहे. कांदे सर्व साईडून भाजून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. आपले कांदे इथे व्यवस्थित भाजलेले आहेत, त्यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. कांदा आपला थंड होईपर्यंत आपल्याला वड्यांसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी इथे दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, चार पाच लसूण घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एक चमचा जिरा ॲड करून घेतलेला आहे. याच्यामध्येच पाणी न टाकता आपल्याला याची अशी जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बेसनाच्या वडीसाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यानंतर आपण मगाशी जाडसर वाटलेला मसाला घ्यायचा आहे. यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. एका प्लेटमध्ये बेसन काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी हळद ॲड करून घेत आहे, थोडी लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला आहे आणि थोडी धना पावडर आहे. हे ऑप्शनल आहे. आणि थोडं मीठ टाकून आपल्याला याच्यामध्ये तेल ॲड करून याला हळूहळू सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला चपातीचं पीठ मळतो असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला जास्त पाणी ॲड करून घेऊ नका, थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. याला तेल लावून आपल्याला असं जाडसर पीठ मळून घ्यायचं आहे.
डुबुक वड्यांचा मसाला बनवण्यासाठी मी कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून थोडंसं अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्येच मी चण्याची डाळ ॲड करून घेतलेली आहे. त्यामध्येच थोडे धने ॲड करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही या स्टेजला कच्चे शेंगदाणे वापरले तरीही चालतील. यांना व्यवस्थित भाजून घेऊयात. हे भाजून झाल्यानंतर यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मघाशी वड्यांसाठी आपण एक मसाला वाटला होता, तोच भांडं मी इथे वापरणार आहे. यामध्येच आपण भाजून घेतलेला कांदा ॲड करून घेणार आहोत. खोबरं ॲड करून घ्यायचं आहे आणि आपण मघाशी भाजलेला सर्व मसाला यामध्येच ॲड करून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर ॲड करून घेत आहे. हे सर्व आपल्याला पाणी टाकून बारीक प्युरी करून घ्यायची आहे. हळूहळू लागेल असं पाणी ॲड करून आपल्याला याचा बारीकसा मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला एकदम बारीक वाटून झालेला आहे. कढईमध्ये पुन्हा आता तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये टेचून घेतलेला थोडासा लसूण ॲड करून घेत आहे आणि दोन तीन कढीपत्त्याची पानं ॲड करून घेतलेले आहेत. हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला ॲड करून घेणार आहोत आणि या मसाल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये इथे मी थोडी हळद ॲड करून घेणार आहे, थोडी धना पावडर ॲड करून घेत आहे. याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे आणि आपला कांदा लसूण मसालाही आपण आपल्या चवीनुसार यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजायला लागलेला आहे, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि याची एक उकळी काढून घ्यायची आहे. साईडलाच आपण बेसनाची आता चपाती लाटून घेणार आहोत.
तुम्ही बेसन तेलावरती किंवा पिठावरतीही लाटून घेऊ शकता. आपण चपातीला जसं लाटतो तसंच आपल्याला पातळ अशी याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. मी ते थोडंसं तेल टाकून याला लाटून घेणार आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि सुरीच्या साहाय्याने याला असे चिरा देऊन घ्यायचे आहेत. आणि याचे चौकोनी असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व वड्या तयार झाल्यानंतर आपल्याला त्यांना रश्श्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रश्श्यामध्ये अगोदरच पाणी थोडं जास्त ॲड करायचं आहे, कारण बेसनवडी टाकल्यानंतर आणि त्याला उकळी आल्यानंतर पाणी अजून जास्त घट्ट होतं आणि आपली भाजी खूप घट्ट होऊन जाते. ही जशी शिजत जाईल तशी भाजी अजून घट्ट होणार आहे. वड्या टाकून झाल्यानंतर त्यांना शिजण्यासाठी पाच ते सात मिनिटे यावर झाकण ठेवून आपण यांची उकळी काढून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनी एकदा त्यांना हलवून घेऊयात आणि वड्या शिजल्या आहेत का एकदा चेक करून घेऊयात. अशा प्रकारे आपली डुबुक वड्यांची किंवा बेसन वडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंटमार्फत नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं, चला तर मग वाट कशाची बघताय, लवकर सबस्क्राईब करा, कारण दिवाळी येणार आहे आणि दिवाळीच्या फराळांची सिरीज आपण लवकरच चालू करणार आहोत. चला तर मंडळी, पुन्हा लवकरच भेटूयात नवीन अशा रेसिपीसोबत.